नमस्कार मंडळी, मी आर श्रीराज आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे एक्सप्लोर विथ श्री. माझ्या आजूबाजूचा परिसर पाहिल्यानंतर कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल तर मी कुठे आहे. तर मी आहे कोकणात. कोकण म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील निवळी या गावात. निवळी हे माझं गाव आहे. तर ठरवल्याप्रमाणे मी आणि माझे गावातले काही मित्र आम्ही एका पर्यटन स्थळाला भेट देणार आहोत. माझ्या घरापासून काही किलोमीटर अंतरावरती असलेलं श्री शारदा देवी मंदिर. आपण आज तिथे जाऊन देवीचं दर्शन घेणार आहोत, त्या पर्यटन स्थळाला भेट देणार आहोत आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देवीच्या त्या मंदिराबद्दलची माहिती देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करीन. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या एक्सप्लोर विथ श्री या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्याच वेळात रेडी होऊन आपण पुढच्या प्रवासासाठी निघतो. तर आम्ही तयार होऊन माझ्या निवळी गावापासून चार ते पाच किलोमीटर दूर असलेल्या श्री शारदा देवी मंदिराच्या दिशेने आम्ही आमचा प्रवास सुरू केला. हे शारदा देवी मंदिर चिपळूण रेल्वे स्टेशनपासून चौतीस किलोमीटर तर सावर्डे रेल्वे स्टेशनपासून दहा किलोमीटर अंतरावरती आहे. श्री शारदा देवी मंदिराच्या परिसरात पोहोचताच आम्हाला मंदिराचा भव्य असा प्रवेशद्वार दिसला. त्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर मंदिराचं छान असं भव्य पटांगण आणि तेथील निसर्गरम्य वातावरण पाहून मन अगदी प्रसन्न झाल्यासारखं वाटलं. तर आता आपण आलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये. आता तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की मंदिराचा परिसर किती छान आहे आणि माझ्या मागे आहे हे शारदा देवी मंदिर. आपण तिथे जाणार आहोत आणि तिथे काही गोष्टी जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहे आमचा सरपंच. सरपंच म्हणजे ह्याचं नाव रुपेश आहे. आम्ही त्याला प्रेमाने सरपंच बोलतो लहानपणापासून. तर सरपंच, कसं वाटतं इकडे मंदिरात येऊन?
एकदम छान वाटतंय. हे सुप्रसिद्ध मंदिर आहे शारदा देवीचं.
हां,
सर्वांनी या.
असं म्हटलं जातं की श्री शारदा देवी नवसाला पावते आणि भक्तांच्या हाकेलाही धावते. मंदिराचे बांधकाम उत्कृष्टरित्या पूर्ण झालेले असून येथील मंदिराच्या पिलरवर साधू संतांचे व महापुरुषांचे चित्र कोरले गेले आहे. हे मंदिर चहूबाजूनी डोंगर दऱ्यांनी व हिरव्यागार दाट वनराईने घेरलेले आहे. मंदिराच्या प्रशस्त सभामंडपात हातात वीणा असलेले सरस्वती मातेचे चित्र रेखाटले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात चार देवींच्या मूर्ती स्थापित केल्या आहेत. त्यांपैकी एक देवी चंडिका, दुसरी देवी वरदान, तिसरी देवी शारदा, चौथी देवी मानाई यांच्या मूर्त्या आहेत.
असं म्हटलं जातं की या मंदिराचा इतिहास फार जुना आहे आणि हे एक जागृत देवस्थान असल्यामुळे या मंदिराचा इतिहास आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आम्ही भेट घेतली या मंदिराचे अध्यक्ष दशरथ पंडित यांची.
मी माझं नाव दशरथ तुकाराम पंडित, राहणार तुरंबव हवालदारवाडी. आणि हे मग शारदा देवीचं मंदिर हे तुरंबव गावात आहे, मध्यभागी, तुरंबव गावाच्या मध्यभागी आहे. आणि ह्या मंदिराची स्थापना पूर्वजांनी केलेली आहे, पण ह्या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार चार साली झाला आणि हे आवाढव्य मंदिर आम्ही गावाच्या या वतीने हे बांधलं गेलेलं आहे. आणि ह्या देवाची महत्ती अशी आहे की ती नवसाला पावणारी आहे, की ज्यांना संतती मुलं होत नाहीत त्यांना ते आमचा नवरात्र उत्सव मोठा असतो, त्या नवरात्र उत्सवामध्ये ते संततीविषयी नवस घेतले जातात आणि ती त्या नवसाला पावते. आणि त्याची परिस्थिती लोकांना बरीचशी आलेली आहे. म्हणजे कोल्हापूर, पुणे, गोवा इथपासून लोक अख्ख्या महाराष्ट्रात तिची महत्ती आहे. त्यांना मुलं होत नाही पंधरा पंधरा वर्ष, दहा दहा वर्ष, ते जे नवस करतात त्याचा नवस असा एक पुतळी, पाच नारळ तोरण, सव्वा किलो पेढे, सव्वा किलो साखर आणि एक साडी ही देवीला नवसा रूपाने अर्पण केली जाते. दहा दिवसात नवरात्रामध्ये तो नवस फेडायचा, मुलाला घेऊन यायचं, झालेली संततीला घेऊन यायचं आणि तो आमच्या इथे न देवी जी असते की त्या मुलाला ना अशी नाचवते आणि तो नवस फेडला जातो.
महत्त्वाची माहिती मिळाल्यानंतर आम्ही येथील निसर्गरम्य वातावरणात फिरून श्री शारदा देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर अशा प्रकारे शारदा देवी मंदिरमध्ये आपण आलो होतो आणि इथल्या देवीचं दर्शन घेतलेलं आहे. तर देवीचं दर्शन घेतल्यानंतर आपण इकडचा परिसर पाहिला आणि येथील माहितीसुद्धा आपल्याला खूप काही मिळाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर मी त्याची सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील टाकलेली आहे. आणि आमचं चॅनल आहे एक्सप्लोर विथ श्री, ते ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी इन्स्टा I डीसुद्धा मेन्शन केलं आहे, तुम्ही मला तिथे देखील फॉलो करू शकता. तर आता पुढील व्हिडिओसाठी आपण नक्की भेटू, तोपर्यंत धन्यवाद.